नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे दहा रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार सहाशे साठ रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार सातशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार नव्वद रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार रुपये. पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे पंचवीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.